KUDAL ग्रामपंचायतीच्या वतीने महाराजा शिवाजी हायस्कूलचे प्राचार्य पवार सर यांचे सुपुत्र ganesh pawar यांची नुकत्याच पार पडलेल्या राज्यसेवा आयोगाच्या परीक्षेत महाराष्ट्र राज्यात नवव्या क्रमांकावर पास होऊन उपजिल्हाधिकारीपदी नियुक्ती झाल्याबद्दल KUDAL ग्रामपंचायत यांच्या वतीने व नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. पाहूयात ही बातमी. KUDAL ग्रामपंचायतीच्या वतीने महाराजा शिवाजी हायस्कूल कुडाळचे प्राचार्य श्री पवार सर यांचे चिरंजीव गणेशजी पवार यांची नुकत्याच पार पडलेल्या राज्यसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये नवव्या क्रमांकाने पास होऊन उपजिल्हाधिकारीपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार सरपंच वीरेंद्र शिंदे यांच्या हस्ते झाला. यावेळी बाजार समितीचे सभापती राजेंद्र शिंदे, प्रतापगड कारखान्याचे संचालक मालोजीराव शिंदे, ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष भाऊराव शेवते, मनोज अप्पा वंजारी, कांबळे गुरुजी, संजय गांधी निराधारचे सदस्य संजय शेवते, यात्रा कमिटीचे अध्यक्ष सुनील रासकर, उत्तम देवकर इत्यादी मान्यवर सह ग्रामस्थ उपस्थित होते.
मी पवार लक्ष्मण जगन्नाथ, प्राचार्य, महाराजा शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज KUDAL आणि नुकत्याच राज्यसेवेमध्ये नवव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेले आणि डेप्युटी कलेक्टरपदी निवड झालेले गणेश लक्ष्मण पवार यांचं यांचे वडील होते. गणेशने जे यश मिळवलेलं आहे त्याच्यामागे त्याची जिद्द, चिकाटी, महत्त्वाकांक्षा आणि आईवडिलांचं, कुटुंबाचं, भागाचं नाव रोशन करण्यासाठी त्यांनी सातत्याने तीन चार वर्षे प्रयत्न केला आणि हे उज्ज्वल यश त्यांनी संपादित केलेलं आहे. यामध्ये आमच्या कुटुंबाचाही सहभाग आहे. त्याचबरोबर गावातील सर्व ग्रामस्थांचे आशीर्वाद, मार्गदर्शन त्याला सातत्याने मिळत होतं आणि त्यामुळेच त्याने हे एवढं भव्य असं यश प्राप्त केलेलं आहे. नक्कीच त्याचा फायदा आपल्या संपूर्ण जिल्ह्याला, महाराष्ट्र राज्याला होईल अशी एक अपेक्षा मी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
पवार नुकत्याच झालेल्या दोन हजार अठराच्या राज्यसेवा परीक्षेमध्ये महाराष्ट्रातून नवव्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन उपजिल्हाधिकारी पदी निवड झालेली आहे. तर सनपाने ग्रामपंचायत आणि विकास सोसायटी यांनी बोलवून मला जो मोठा सत्कार माझा करण्यात आला त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. माझ्या यशाचे श्रेय हे पूर्णपणे माझे आईवडील आणि या सनपाने गावचं आहे. त्यांच्या त्यांच्या पूर्णपणे कार्यक्रमासाठी किंवा सनपाने गावच्या विकासासाठी माझा पूर्णपणे इथून पुढे प्रयत्न राहील त्यांचं आणि आणि पूर्णपणे सलपाने भाग आणि जावली तालुका यांच्या विकासासाठी माझे प्रयत्न राहतील आणि त्यांनी दिलेल्या मला भरभरून आशीर्वादामुळे मी हे यश प्राप्त करू शकलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं मनापूर्वक आभार. धन्यवाद.